ठीक आहे, चला. पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण हरी. सोनवडे ते पंढरपूर आणि तांबे ते पंढरपूर सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांसाठी माननीय उत्तमराव सुतार मुंडे यांनी अल्प उपहार देऊन या सर्व वारकऱ्यांची सेवा केली. पुढे पालखी मुंडे मार्गे मार्गस्थ होऊन वाघाव येथे विजय जामदारे यांच्या घरी मुक्कामास राहिली आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शिरवडे येथे पालखी पोचली आणि शिरवडे ग्रामस्थांनी बहुसंख्येने उपस्थित राहून रावसाहेब तथा बापू महाराज सोनवडेकर या पालखीचं जोरदार स्वागत केलं. शिरवडे येथे दुपारच्या विसाव्याचा आणि भोजनाचा कार्यक्रम झाल्यावर पुढे पालखी चिखली येथे दाखल झाली. कारण चिखली येथे महाराजांची ज समाधी मंदिर आहे. महाराजांची जन्मभूमी जरी सोनवडी असली तरी त्यांची कर्मभूमी ही चिखली होती आणि चिखली ग्रामस्थांचं त्यांच्यावर जिव्हाडपाड प्रेम होतं. आणि अशा या चिखली ग्रामस्थांनी लोहार महाराज या दिंडीचं त्यांनी जोरदार असं स्वागत केलं. यावेळी चिखली गावचे ग्रामस्थ आणि लहान थोर स्त्री पुरुष सर्वजण उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये रुक्मिणीला आणि विठ्ठलाला अभिषेक करण्यात आला आणि मग बापूराव लोहार सोनवडेकर आणि अशोक महाराज कुसरुडकर यांनी सुंदर असा काकडा केला आणि काकडा झाल्यानंतर मग सकाळी चहापान आणि नाश्ता करून पुढे पालखी थोड्याच वेळात पुढे शामगावच्या घाटमार्गे चोराड्याकडे मार्गस्थ झाली.